खरं तर एखादा घरातला मुलगा आईपासून 7 वर्ष झालं दुरावला आहे, कुटुंबापासून 7 वर्ष झालं दुरावला आहे आणि तो मुलगा अचानक जर त्या आईसमोर येऊन उभा राहत असेल, अचानक जर त्या कुटुंबासमोर येऊन उभा राहत असेल, तर त्या आईसाठी, त्या कुटुंबासाठी किती अविस्मरणीय क्षण असेल, किती सुखद क्षण असेल, किती भावनिक क्षण असेल. नमस्कार, तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा कट्टा. असाच एक प्रसंग घडलाय बीडमध्ये. बीड पोलिसांचं खरं तर कौतुकाचा वर्षाव सोशल मीडियाच्या माध्यमातून होतोय. एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय, ज्यामध्ये 7 वर्षापूर्वी घरातून गेलेला मुलगा त्यांना 7 वर्षानंतर त्या आईला भेटतोय आणि खरं तर हा किती भावनिक क्षण आहे. राजू माळी नावाचा मुलगा नाळबंडी येथे शिक्षणासाठी आला आणि शिक्षणासाठी आल्यानंतर काही कारणास्तव असेल, काही कारणामुळे असेल, तो तिथून निघून गेला. आणि खरं तर सध्या सोशल मीडियावरती पाहिलं तर बरेच मुलं काही कारणास्तव घरातून रुसून जातात. असे बरेच प्रसंग युवती असेल किंवा युवक असेल, हे सगळं पाहायला मिळायला लागतं. आणि असाच प्रसंग राजू माळीसोबत घडला. तो नाळबंडीमधून निघून गेला आणि मग घरच्यांना शोध घ्यायला सुरुवात केली, पण राजू सापडला नाही. नातलगांना फोन कर, सगळं सगळं घडलं, पण राजू सापडला नाही. आणि मग त्यानंतर घरच्यांना धाव घेतली ती पोलीस स्टेशनला. 2023मध्ये पिंपळनेर पोलीस स्टेशनला नोंद केली की अपहरणाचा नोंद केली. इकडे शोधाशोध घेतली, पण राजू काही सापडला नाही. काही काळानंतर श्रीराम सर पोलीस उपनिरीक्षक यांना माहिती मिळाली की राजू हा पुण्यामध्ये आहे. त्यांना एक पथक तयार केलं आणि पुणे येथे धाव घेतली. राजू एका कामगारांच्या वस्तीमध्ये होता. तिथं जाऊन त्याला विश्वासात घेतलं आणि पुण्याहून त्याला बीडकडं शुक्रवारी संध्याकाळी आणण्यात आलं. त्यानंतर त्याच्या कुटुंबाला पोलीस कार्यालयाला बोलवून घेण्यात आलं आणि सांगण्यात आलं होतं की राजूबद्दल काही तपासासाठी माहिती पाहिजे आहे, त्यासाठी बोलवून घेण्यात आलेलं होतं. चर्चा सुरू असताना अचानक ऑफिसचा दरवाजा उघडला आणि तिथून आला तो राजू. राजू आला आणि घरच्या समोर उभा राहिला. त्यावेळेस त्याच्या आईला किती आनंद झाला असेल, तो किती सुख क्षण असेल. 7 वर्ष झालं घरातून गेलेला मुलगा अचानक आईसमोर उभा राहिला, अचानक कुटुंबासमोर उभा राहिला आणि तो किती भावनिक क्षण असेल, किती अविस्मरणीय क्षण असेल. आणि त्या मायलेकरांचा खरं तर अश्रूचा बांध फुटला. तो 7 वर्षाचा प्रवास, ज्या प्रवासामध्ये ज्या माता माऊलीला पोटचा गोळा 7 वर्ष झालं तिच्यापासून दुरावला होता, तो 7 वर्ष वेदना देणारा प्रवास, 7 वर्ष काळजी करणारा प्रवास, खरं तर त्या प्रवासाचा शेवट त्या मायलेकरांच्या भेटीनं झाला. सध्या पोलिसांचं वर्षावाचा कौतुकाचा वर्षाव सोशल मीडियाच्या माध्यमातून होतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. परत एकदा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत पाहत राहा आपल्या हक्काचा कट्टा. धन्यवाद.